Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. श्रीराम नवमी निमित्त अमळनेरातील श्रीराम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून श्रीमंत प्रताप शेठजी परिवारातर्फे आयोजित भजन तसंच कीर्तनाच्या कार्यक्रमानं अधिक रंगत येणार आहे. श्रीमंत प्रताप शेठजी परिवारातर्फे दरवर्षी रामनवमीला तसंच इतर वेळी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतात. या दिवशी दर्शनासाठी मोठी गर्दी होऊन रांगा लागत असतात. यावर्षी देखील मोठं नियोजन करण्यात आलंय. दिनांक पाच रोजी दुपारी चार वाजेपासून मंदिर परिसरात जळगाव प्रस्तुत ओंकार संगीत साधना आयोजित करण्यात आली होती. असंख्य भाविकांनी याचा लाभ घेतला.
नारायण नारायण श्रीमन्नारायण
नारायण नारायण नारायण
भजमन नारायण नारायण नारायण
भजमन नारायण नारायण नारायण.
तुझ में नारायण मुझ में नारायण
तुझ में नारायण मुझ में नारायण
सब में नारायण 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 सब में।
नारायण नारायण नारायण.
दिनांक सहा रोजी दुपारी बारा वाजता श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. तत्पूर्वी सकाळी सव्वा नऊ वाजता श्रीराम जन्मोत्सव कथा श्रद्धेय राजीव कृष्णाजी झा महाराज यांच्या अमृतवाणीतून करण्यात आला. तर दुपारी सव्वा चार वाजता भजन संध्या कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली होती. संपूर्ण मंदिरावर विद्युत रोषणाईसह फुलांनी सजावट करण्यात आली. काही भाविकांच्या वतीनं भाविकांना प्रसाद तसंच थंड पेय वाटप करण्यात आले. श्रीमंत प्रताप शेठजी यांचे पणतू चिरंजीव मिलिंद महेश अग्रवाल, मयंक महेश अग्रवाल व अग्रवाल परिवारातील सदस्य अमळनेर इथं दाखल झाले असून त्यांच्याच मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यांना निस्वार्थ सेवेकरी जितेंद्र चौधरी, पुजारी सारंग कुलकर्णी, मंदिराचे कर्मचारी महेंद्र परदेशी, गणेश चौधरी, सत्यवान महाराज आदींचं सहकार्य लाभलं. दरम्यान श्रीमंत प्रताप शेठजी यांनी निर्माण केलेले अमळनेर येथील श्रीराम मंदिर अनेकांचं श्रद्धास्थान असून काही वर्षांपासून प्रताप शेठजी यांच्या परिवारानं स्वतः लक्ष घातल्यानं मंदिर परिसराचा विकास होऊन भाविकांचा ओघ वाढू लागलाय. सदर परिवारासोबतच अमळनेर परिसरातील दानशूर व्यक्ती तसंच भाविकांनी मदतीचा हात पुढे करावा अशी अपेक्षा श्रीराम भक्तांकडून व्यक्त करण्यात आली. स्वेच्छेनं मदत तसंच सेवा देण्यासाठी मिलिंद अग्रवाल मोबाईल क्रमांक अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न पासष्ट एकोणनव्वद यांच्याशी संपर्क साधावा. विजय पाटील, Daksh Police News, Amalner.